आपण या ठिकाणी सन्मान केला. माने साक्षी आणि मासाळ वैष्णवी, की ज्यांनी कालच रयत शिक्षण संस्थेच्या कर्मवीर विद्या प्रबोधिनीच्या माध्यमातून ज्या विविध स्पर्धा आयोजित केल्या जातात त्यामध्ये विभागीय पातळीवरचं प्रथम आणि द्वितीय क्रमांकाचं गायनाचं पारितोषिक प्राप्त केलं आणि त्यांचा आपण सन्मान केला या कार्यक्रमाच्याच जोडीनं. त्यांचं पुन्हा एकदा अभिनंदन. नुकतंच रामानुजन यांच्याविषयी एक थोडीशी का होईना पण एक माहिती आपला जो विद्यार्थी आहे, काय ना, नवनाथनं या ठिकाणी सांगितली. आणि आज आपण राष्ट्रीय गणित दिन साजरा करीत असताना गणिताचं आपल्या जीवनातलं नेमकं स्थान काय आहे, महत्त्व काय आहे आणि त्या दृष्टीनं गणित विषयाच्या विभागाच्या माध्यमातून महाविद्यालयात काय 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 चालतं ते विभाग प्रमुखांनी या ठिकाणी सांगितलं. रामानुजन यांनी भारताचं नाव जागतिक पटलावर जसं नेलं तसंच आणखी एक फार मोठे गणितज्ञ, म्हणजे आम्ही आज IKS सारखं शब्द उच्चारतो, ऐकतो, सिलेबसमध्ये तो येतो, आम्हाला 2 क्रेडिटसाठी काहीतरी त्याचं असतं. सायन्स आणि टेक्नॉलॉजीशी संबंधित अनेक असे पूर्वीच्या काळात होऊन गेलेले तज्ज्ञ आहेत, विद्वान आहेत, विचारवंत आहेत, तत्वज्ञ आहेत, सायंटिस्ट आहेत, खूप आहेत. आणि त्यामधलं एक व्यक्तिमत्व या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेलं होतं. माहीत आहे का तुम्हाला? प्राचीन काळामध्ये ज्यांना आपण गणिताचे पितामह असं म्हणूयात फार तर, असं एक व्यक्तिमत्व या आपल्या राज्यामध्ये महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलेलं होतं. माहीत आहे का? हात वर करा जर माहीत असेल. हां, आर्यभट्ट. अजून एक व्यक्तिमत्व आहे आर्यभट्ट, हां, जे महाराष्ट्राच्या मातीत जन्माला आलं. ते झालं प्राचीन काळातलं आर्यभट्ट हे. त्यांच्याकडनं ऐकायचं होतं थोडं. तुम्ही IKSच्या संदर्भात सरांनी काही मॅथचं सांगितलं नाही तुम्हाला? IKS आहे का? फर्स्ट इयरची मुलं आहेत का ह्याच्यात? तुम्हाला IKS आहे का? 2 क्रेडिटसाठीचा पेपर आहे ना? मग त्याच्यामध्ये भारतीय ज्ञान परंपरा जी आहे, भारतीय संस्कृतीतली जी ज्ञान परंपरा आहे, म्हणजे जेव्हा आम्ही केमिस्ट्रीमध्ये जातो त्यावेळी आमच्यापुढं चरक संहिता येते, बरोबर आहे की नाही? वेद येतात, आयुर्वेद वगैरे हे सगळं येतं. वैद्यकशास्त्रात गेल्यानंतर खगोलशास्त्रामध्ये आम्ही जातो, आम्ही गणितामध्ये जातो. मॅडमने आत्ता सांगितलं 40 गावचे जे भूमिपुत्र आहेत त्या मातीत जन्माला आलेलं एक रत्न आहे भास्कराचार्य. त्यांचा एक लीलावती नावाचं ग्रंथ माझा फार आवडीचा ग्रंथ आहे, परंतु तो ग्रंथ वाचल्यानं माणूस काहीतरी मृत होतो असं म्हणतात, कोड लँग्वेजमध्ये तो आहे, पण ते तसं नाही आहे. तो ग्रंथ जर आपण वाचला किंवा पठण केला तर प्राणी पशुपक्ष्यांची भाषा सुद्धा आपल्याला येऊ शकते असं मी ऐकलंय बुवा, मी काय माहीत नाही, पण असं म्हणतात. तर हे असू द्या, तर ते IKS मध्ये या मातीमध्ये या भारतामध्ये होऊन गेलेले विविध प्रकारचे तज्ज्ञ आहेत, विद्वान आहेत, शास्त्रज्ञ आहेत, त्यामध्ये ते एक नाव होतं. आणि तसंच रामानुजन हे आधुनिक काळातलं एक नाव आहे. खरं सांगायचं तर मी जर कला शाखेला गेलो नसतो, मला जर कोणीतरी चांगला गाईड त्या काळात भेटला असता, कोणीतरी मार्गदर्शक भेटला असता, चांगला शिक्षक जर सांगणारा भेटला असता की आपण काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. पण 80 आणि 85च्या काळात कसलं काय, सगळ्यांचेच आई वडील अडाणीच होते, त्यामुळे शिकणारी पहिली पिढी आम्हीच, त्यामुळे घरात सांगण्याचा प्रश्नच नाही. गावाचा विषय घ्यावा तर गाव पण फार असं काही लिटरेट झालेलं नाही. आणि मग ज्या शिक्षकांच्या भरोश्यावर शिकायचं ते फक्त त्यांचं शिकवणं अत्यंत तडफेनं असायचं, पण पुढं काय करावं सांगणं नाही. त्यामुळं काय करायचं आणि काय करायचं नाही काहीच माहीत नाही. मित्र गेला म्हणून आपण जायचं, बाकी काय. आणि मग दहावी झाल्यानंतर कला शाखा निवडली आणि त्याच्यामध्ये मग पुढं उंची गाठली, तो भाग नंतरचा. मुळात प्राध्यापक होण्यासाठी सेट नावाची एक परीक्षा असते, हे मला PG झाल्यानंतर 1.5 वर्षानं कळलं. पहा मग, आणि आता आम्ही फर्स्ट इयरला आलेल्यापासूनच सांगतो, तुला प्राध्यापक व्हायचं ना, तुला सेट नेट करायची, तुला JRF करायची, तुला हे करायचं, तुला CSR द्यायची, जर तुला त्या फील्डमध्ये जायचं असेल तर. किती जागृती आहे, भयानक. तर मला कोणीतरी असं भेटलं असतं तर खरं सांगतो, मी त्यावेळेस सायन्स फॅकल्टीला जाऊन मॅथ विषय निवडला असता. त्याचं कारण मला गणितामध्ये मी मॅडमशी सहज चर्चा करताना म्हटलं की दहावीला असताना मी इंग्रजीत नापास झालो, पण मॅथमध्ये मी टॉप होतो आणि अबाव 100 मार्क्स मला मॅथला होते, अबाव 100 मार्क्स. पण सांगणार कोण आहे?
सांगणार कोण नव्हतं. कदाचित मी त्यामध्ये खूप गती घेतली असते. तर असो, तो आता इतिहास झाला, भूतकाळ झाला. आता वर्तमानात येत असताना सरांनी एक उल्लेख केला का बाबा आज तिथं एक्झिबिशन आहे, त्याच्यात काय काय स्ट्रक्चर वगैरे वगैरे बरंच काय ते सांगत होते. कॉलेजच्या या विभागाच्या माध्यमातून कोणकोणत्या आउटरीच ॲक्टिव्हिटी, कोणकोणते प्रोजेक्ट, वर्षभर काय उपक्रम असतात, त्यांनी ते बरंच काय काय सांगितलं. मुळात जगामध्ये सगळ्या ज्ञान विज्ञानाचा पाया असलेल्या दोनच गोष्टी आहेत आणि भारतानं जगाला दिलेली देणगी म्हणजे शून्याचा शोध आहे. हा शोध भारतानं लावलेला, म्हणजे भारतीय गणितज्ञानं लावलेला आहे. पण सगळ्या ज्ञानविज्ञानाचा बेसिक पाया सगळ्यावर का दोनच आहे. एक म्हणजे मॅथ आणि दोन म्हणजे लँग्वेज. आणि मी भलं मॅथ नाही मला त्याच्यात पुढं जाता आलं, नाही मला सायन्समध्ये जाता आलं, पण मी कला शाखेत गेलो, पण भाषेचा मी तज्ज्ञ झालो. सरांनी ज्या एका पुस्तकाचा उल्लेख केला माझ्या मुंबई विद्यापीठाला ते अभ्यासाला आहे, भाषा विज्ञान परिचय नावाचं, किंवा कोविडच्या काळात सगळं जग बंद पडलेलं असताना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठानं PG साठी दोन पुस्तकं तयार करायची आणि त्यासाठी मग कथा कादंबरीवर काही पुस्तकं याच्यावर त्याच्यावर, त्यांना भाषेवर दोन पुस्तकं PG साठी करायची होती, ती काही मिळेना, व्याकरण आणि भाषा विज्ञान म्हणून, कारण तिथं पण विज्ञान आहे. आणि त्यावेळी त्यांना रेफरन्स असा मिळाला का बुवा असं असं सर आहेत, ते भाषेवर चांगलं लिहितात, बोलतात. मग त्यांनी मला ऑफर दिली आणि त्यावेळेस मग मी ऐतिहासिक आणि वर्णनात्मक भाषा विज्ञान नावाचं एक पुस्तक PG साठी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाला आणि मराठी व्याकरण नावाचं दुसरं पुस्तक आणि YCMUला मागच्या वर्षी त्याच पद्धतीचं सामाजिक भाषा विज्ञान नावाचं. मला हे का सांगायचं आहे, जरी मला मॅथमध्ये जाता आलं नाही, मी म्हटलं की मॅथ आणि लँग्वेज ह्या दोनच गोष्टी आहेत ज्या का ज्ञान विज्ञानाचा पाया. तर भाषा हा माझा आवडीचा प्रांत ठरला कला शाखेत आल्यामुळे, आणि त्याच्यात मग मी एक संशोधक अभ्यासक झालो आणि त्यात गती राखत असताना आजही त्याच्याशी मी संबंध तोडलेला आहे. आणि मग प्रत्येक गोष्टीची एक भाषा असते, प्रत्येक गोष्टीची. तुम्हाला मॅथ जरी समजून घ्यायचं असलं तर ते काय हवेतून समजून घेता येतं का?
भाषेतूनच समजून घ्यावं लागतं. जर भाषा नावाची प्रणाली ह्या जगामध्ये अस्तित्वातच आली नसती तर काय झालं असतं? काय झालं असतं बा? भाषा नावाची प्रणालीच माणसानं निर्माण केली नसती तर काय झालं असतं? समजलं नसतं. म्हणजेच आपण रानटी अवस्थेत जसे टोळ्यांनी लोक राहायचे आणि हा हा हु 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 याच भाषेत बोलायचे, बरोबर आहे की नाही? टार्झन सारखं काहीच कळलं नसतं. भावना व्यक्त करायच्या फक्त हावभावातून, हातवाऱ्यातून, नेत्रकटाक्षातून, लँग्वेजच. आणि मग ज्यावेळी माणसानं पहिला उच्चार, त्या उच्चाराला पहिलं रूप म्हणजे भाषेचं पहिलं रूप निर्माण केलं, आपल्या शरीरातून निघलेला ध्वनी आणि त्या ध्वनीला रूप देऊन भाषा नावाची प्रणाली आणि त्या भाषेमधून आपल्या भावना, कल्पना, विचार मांडणारं विश्व उभं केलं. त्याचं मूळ स्वर आपल्याजवळ आहे, ध्वनी आपल्याजवळ आहे. आणि मग शून्य ही सुद्धा एक भाषा आहे. शून्याला एक चिन्ह आहे. तुम्ही मॅथमॅटिक्समध्ये जी काही वेगवेगळ्या पद्धतीनं उदाहरणं सोडवता वगैरे, ती सुद्धा एक चिन्हांची भाषा आहे. लक्षात. आत्ता मॅडम म्हणे की एक्झिबिशनमध्ये मुलांनी कॉम्प्युटरवर खूप भारी भारी ते पायथॉनवर वगैरे काय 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 केलं, त्याची सुद्धा काय आहे, भाषाच आहे की नाही? ती पण लँग्वेज आहे. मग आमच्याकडे कोडिंग लॅब येते, आमच्याकडे मग मशीन लर्निंग का काय असतं ते येतं. आता आम्ही AIच्या जमान्यात राहतो, इथून पुढचा काळ AIचा असणार आहे. मी आमच्या मस्के सरांवर नेहमी नाराज असतो या संदर्भात. ते म्हटले की कॉलेजकडून खूप सपोर्ट असतो, आहेच सपोर्ट सगळ्यालाच आहे, तसं मॅथच्या डिपार्टमेंटला सुद्धा आहे. आणि काळजी करू नका, ह्या बिल्डिंगमध्ये शिफ्ट होणारच आहात तुम्ही लवकर. स्ट्रक्चर आपलं जसं वर जाईल तसं तसं एक एक सेक्शनला एक एक जातच, आणि तुम्हाला कॉम्प्युटरच्या लाईनला बसवायचं आहे मला, म्हणून थांबलात तुम्ही. मॅडम, आउटरीच ऍक्टिव्हिटीच्या संदर्भात त्यांनी जो उल्लेख केला खरं आहे. आपली जी BScची थर्ड इयरची मुलं असतील, सेकंड इयरची मुलं असतील, आपण इथं असं केलेलं आहे ट्रेन the trainee programme. टीचर्सनं स्टुडंट्स घडवायचे, एक 5-7 चुनचुनीत स्टुडंट्स घ्यायचे आणि आसपासच्या शाळेत पाठवायचे. तिथं जाऊन गणित सोप्या पद्धतीनं त्यांनी शिकवून, त्यांना काय मॅथचे शिक्षक नाहीत का? आहेत, पण त्यांच्या शिक्षकांना ऐकून ऐकून ते बोर झालेले असतात. जसं मस्के सरांना कायम ऐकून ऐकून तुम्ही बोर झालात म्हणून आज मॅडम आल्यात.
आणि मग मुलांचं, ही मुलं कॉलेजची मुलं आपल्याला शिकवतात, ती उत्सुकतेनं मुलं हे होतात, हा त्याच्या मागचा हे आहे. आणि माझं असं म्हणणं आहे की म्हणजे मॅथ डिपार्टमेंटनं याच्यामध्ये नंबर 1 मारला, इतर डिपार्टमेंट थोडे आमचे मागं पडले, त्यांनी पण हे करावं अशी अशी अपेक्षा आहे. असं काही नाहीये, इतर विषयाच्याही शिक्षकांनी जावं. एवढंच नव्हे तर मराठी हा माझा विषय आहे, माझ्या विषयाच्या शिक्षकांनी मुलं तयार करून व्याकरण शिकवायला मुलं पाठवली जातात. कुठं? 10वीपर्यंत 12वीपर्यंत बाहेर बाहेर आउटरीच प्रोग्राम अगदी चांगला आहे. त्या बाबतीमध्ये मस्के सरांचं मी खूप अभिनंदन करतो नेहमी, कारण त्यांनी खूप मनावर घेऊन हे सगळं केलेलं आहे. He is a good teacher. फक्त AIच्या बाबतीत मी ते बोललो ना, नाराजी व्यक्त केली आहे. मी असंच एक्झिबिशन पहिल्या वर्षी पाहत होतो, आता हे तिसरं वर्ष आहे, आणि तिथं कोणीतरी तो मशीन लर्निंगचा एक प्रोजेक्ट आणि मला ते सांगत होतं मशीन लर्निंग वगैरे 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 असं. मला असं वाटायचं का BCS वाल्यांनीच AI मध्ये काहीतरी करावं, म्हणून मी आमच्या त्या बुरटे सरांना खूप बोलायचो, तुम्ही काहीच करत नाही, तुम्ही लीड घेत नाही, तुम्ही एखादा प्रोग्राम तयार करा, तो राबवा, मुलांना द्या. पण त्यांचा प्रोजेक्ट मुलांना मांडलेलं पण म्हटलं याचा बेस मॅथच आहे, हे मशीन लर्निंग प्रकार जो आहे तो AIचं पाया आहे. मग म्हटलं आता तुमच्यावर, तुम्ही परमनंट आहात ना, तुम्ही आता हे करायचं. आणि 3 वर्षानंतर मग आमचं स्ट्रक्चर तयार झालं, काही असो, कारण त्यांनाही हा बेस जो आहे हा सगळा समजायला, ती नवीन सगळी गोष्ट. मग ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आम्हाला काही ट्रेनिंग्स होते रयतची झालेल्या MOUमुळं, आणि या महाविद्यालयातून 2 कुठलेही चांगले शिक्षक त्यांची नावं पाठवा म्हटलं, मी एक नंबरला यांचं नाव पाठवलं, मॅथचाच माणूस मुद्दाम, आणि एक BCA कडचा, आता तो BCA कडचा गेला गाव कॉलेज सोडून, तो भाग सोडा, पण एक परमनंट. आणि त्यांना काहीतरी 6 महिने चाललं होतं ऑनलाईन काहीतरी ऑक्सफर्ड युनिव्हर्सिटीतून ट्रेनिंग. इथं जर AI उभं करायचं असेल तर काय, आणि ते जबाबदारीनं करतील म्हणून मला माहीत होतं, त्यांनी केलंय, स्ट्रक्चर केलंय. आम्ही ते सिलेबस आता मंजुरीला पाठवलं आहे विद्यापीठाला. बेसिक लेवलला सर्टिफिकेट करू, मग डिप्लोमाला जाऊन मग डिग्रीचं पाहू, असं आहे डोक्यात. पण ह्या सगळ्याचा पाया कोण आहे? पुन्हा मॅथ आहे. आमच्याकडे BCSचे कोण आहेत? शिंदे सर आहेत. हे BCS कडे शिकवतात. मला वाटतं ते पण स्टॅट का मॅथचेच आहेत वाटतं. हां, तिथं कशाला मॅथचा टीचर पाहिजे? मग ते सायन्स आहे ना, आपले कॉम्प्युटर आहे ना, तेच सांगतो. मग तिथं मॅथ कशाला पाहिजे? इकडं BCA कडे आम्ही एक सर्टिफिकेट प्रोग्राम चालवतो पायथॉन नावाचा. आता तुम्ही पायथॉन उल्लेख केला म्हणून म्हटलं, तिथं पायथॉनचा एक सर्टिफिकेट लेवल 1, 2, 3 आम्ही चालवतो. तिथं कशाला पाहिजे? तिथं तर कॉमर्स विंगची मुलं जास्त आहेत, कशाला पाहिजे? आणि माझा मुलगा जो आहे तो आता MIT मध्ये आहे.
तो MIT मध्ये त्याला मी डिजिटल मार्केटिंगच्या विषयाला टाकलं, तर तिथं गेल्यावर तो म्हणतो, पप्पा ते आम्हाला ते अकाउंट सीन हे ते असंच मॅथ बी. म्हटलं सगळ्याचा पाया पुन्हा हिशोब टिशोबच येतो, लक्षात घे. म्हटलं तुझ्या मार्केटिंगमध्ये तू जाणार आहेस, पण त्याचा पण पाया हिशोब आहेच ना. परत हिशोब आला की आकडे आले, आकडे आले की पुन्हा म्हणजे असं आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की प्रत्येक गोष्टीला एक कोडिंग आहे, कोडिंग आहे आणि मग त्याची एक भाषा आहे. मग ते संख्याशास्त्र असेल नाही तर आमचं भाषाशास्त्र असेल, पुन्हा याचा बेस तोच आहे. आणि मग चिन्ह नावाची गोष्ट माणसानं निर्माण केली. आपल्या मुखातून बाहेर पडलेल्या ध्वनीला त्यानं कशाचं रूप दिलंय? चिन्हाचं रूप दिलं. आणि त्या चिन्हानं क्रांती केली जगामध्ये. मग शून्य हे सुद्धा चिन्ह आहे आणि आपल्या मुखातून बाहेर पडलेला ओम हे सुद्धा काय चिन्हच आहे. आणि म्हणून या जगाचा खरं तर फिलॉसॉफर गाईड भारत आहे, पण तुझे आहे तुझं पाशी परी तू जागा चुकलाशी, ह्या आपली गत आहे. आपण आपलं सोडतो आणि पळत्याच्या मागे लागतो, हा आपला फार प्रॉब्लेम आहे. आणि मग ह्यासारखे कार्यक्रम आपण कॉलेजमध्ये घेतो. आज मॅडम नगरहून इथं आलेले आहे, म्हणजे अहिल्यानगरहून इथं आलेले आहे, खास तुमच्याशी बोलायला आलेले आहे. त्यांचं तुम्हाला खरं ऐकायचं आहे, त्यांचे अनुभव त्यातले ऐकायचे आहेत. ह्यासारख्या ज्या गोष्टी आपण करतो आहोत, हा कशाचा हे आहे की तुमच्यामध्ये चलनवलन व्हावं, तुमच्या मेंदूला चालना मिळावी, त्याच्यावर गंज चढू नये, म्हणून हे सगळं चाललेलं असतं.